मित्रांनो, बघूया बुलढाणा जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती चिखली या ठिकाणी आवक तीनशे सत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे रुपये क्विंटल. मलकापूर आवक तीनशे पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण चार हजार तीनशे पाच रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. देऊळगाव राजा आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे, सर्वसाधारण चार हजार तीनशे, जास्तीत चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल. बाजार समिती मेहकर आवक नऊशे क्विंटल, कमीत कमी चार हजार, सर्वसाधारण चार हजार तीनशे, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बाजार समिती खामगाव या ठिकाणी आवक चार हजार पाचशे सदोतीस क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल. सिंदखेड राजा आवक तीनशे पंधरा क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार सहाशे, सर्वसाधारण चार हजार सहाशे पंधरा, जास्तीत चार हजार सहाशे तीस रुपये क्विंटल. नांदुरा आवक पाचशे पासष्ट क्विंटल, कमीत कमी चार हजार पंचावन्न, सर्वसाधारण चार हजार चारशे सव्वीस, जास्तीत चार हजार चारशे सव्वीस रुपये क्विंटल. शेवगाव मित्रांनो, बाजार समिती शेगाव आवक तेवीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे, सर्वसाधारण चार हजार तीनशे, जास्तीत चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल. मित्रांनो, हे होते आजचे बुलढाणा जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.